पिंड आईच्या पोटातला दीन दलितासाठी वाढला, दीन दलितासाठी वाढला, दीन दलितासाठी वाढला. पिंड आईच्या पोटातला दीन दलितासाठी वाढला, दीन दलितासाठी वाढला. जिने ग घेतले रामजीच्या घरी ज्योती लागल्या दारी, रामजीच्या घरी ज्योती लागल्या दारी. जशी दसरा दिवाळी केली साजरी, जशी दसरा दिवाळी केली साजरी. पिंड आईच्या पोटातला, पिंड आईच्या पोटातला दीन दलितासाठी वाढला, दीन दलितासाठी वाढला. जिने ग घेतले खांद्यानी कडे, जिनेही घेतले खांद्यानी कडे, आई तुझे ग भागे केवडे, आई तुझे ग भागे केवडे. रुंद कंपाळी भारी तो थाटतला, रुंद कंपाळी भारी तो थाटतला. दीन दलितासाठी वाढला, दीन दलितासाठी वाढला. पिंड आईच्या पोटातला, पिंड आईच्या पोटातला दीन दलितासाठी वाढला, पिंड आईच्या पोटातला दीन दलितासाठी वाढला. आला पिंड आईच्या पोटातला दीन दलितासाठी वाढला. शिक्षणानी ध्यानी समा स्वाभिमानी, शिक्षणानी ध्यानी समा स्वाभिमानी, आई कुळाला भीम झाला ग धनी, आई कुळाला भीम झाला धनी. पिंड बॅरिस्टर बादशाहीच्या थाटतला, बॅरिस्टर बादशाहीच्या थाटतला दीनदलितासाठी वाढला, दीनदलितासाठी वाढला, दीनदलितासाठी वाढला.